नमस्कार, Republic Maharashtra News आपलं सर्वांचं स्वागत. आपण नांदेड जिल्ह्यामध्ये कंधार तालुक्यात फुलवळ या गावी या ठिकाणी खूप मोठा टोल नाका आहे. आपण या टोल नाक्याच्या ठिकाणी दर पंधरा दिवसाला, वीस दिवसाला, एका महिन्याला एक ऍक्सिडेंट होते आणि प- प्रत्येक वेळेस हा प्रत्येक वेळेस हा एक व्यक्ती एक मरण पावतो. या ठिकाणी एक असाच या ठिकाणी मंगनाळीचा एक ऍक्सिडेंट झालेला आहे आणि ह्या ठिकाणी एक व्यक्ती मरण पावलेला आहे ऍक्सिडेंट झाल्यानंतर, पण अँब्युलन्स वगैरे कुठली पोहोचली नाहीत. सगळा जमाव ह्या ठिकाणी झालेला आहे. आपण ह्या ठिकाणी अ, जमावाचा अ, या ठिकाणी घेऊ आपण हा हे मयत व्यक्ती कुठला आहे आणि हे सगळा जमाव व्यक्तीला
एक तास झालं म्हणतात, आम्हाला कळालंय, आम्ही आता दहा मिनिटं झालं पोहोचले इथं.
अ, तुम्हाला येऊन दहा मिनिटं झालं पोहोचले.
हा, अँब्युलन्स नाही कुठले, इथं फोन लावले होते म्हणा, अँब्युलन्स आला नाही आणि काही आली नाही.
अ, बरोबर. ह्या ठिकाणी ज्यावेळेस ऍक्सिडेंट झाला त्यावेळेस स्पॉटवर कोणी होतं का?
व कळक्याचा एक माणूस होता,
त्यांच्या
हा. मग
ऑटोमध्ये गेला ते पेशंट सोबत.
त्यांच्यासोबत दुसरे एक आमच्या गावातला होता.
हा, आलेत का त्यांनी? हा, मग तुम्हाला कळलं तुम्ही आलात.
हा,
मग ह्या ठिकाणी तुम्ही आल्यानंतर हे कसं होतं, म्हणजे काय थोडासा जीव वगैरे होता का याच्यामध्ये?
काहीच काहीच नव्हतं, काहीच नव्हतं. अँब्युलन्स नाही या जागी, टोलला लाईट नाही, तर कुठं हे टोल होय म्हणायचं काहीच माहित नाही या जागी.
हा हा.
सिग्नल, टोलला सिग्नल राहते ना, कुठं सिग्नल नाही टोलला, काहीच नाही.
आणि सर
हे मुरमाचा ढीग आहे इथं टाकून ठेवलेला तेवढा. शेतामध्ये जसं शेतामध्ये टाकतात ना, धुऱ्यावर जसा टाकतात की नाही, त्या पद्धतीचा मुरुम टाकला इथं यानं.
तो दिसत नाही का रात्री लाईट आल्यानंतर टोल नाक्याचा? हा हा अं, बर.
बाकी का माझा भाऊ मेलाय, उद्या अनेक दुसरा मरते, इथं दहा जण मेले. तर कळायला पाहिजे की नाही शासनाला काहीतरी?
अं, यांचं म्हणणं असं आहे की ह्या ठिकाणी याच्या अगोदर पण दहा पहिला मृत्यू पावलेले आहेत. मला पण थोडीशी माहिती मिळाली. ह्या ठिकाणी कागणेवाडीचे अं, अं, नेव्हीमध्ये पोलीसवाले असतील केंद्रे साहेब किंवा ला- बोर्दाचे लाडेकर असतील, फुलवळचे पण एक दोन युवक वारलेले आहेत या ठिकाणी.
इथं बोरचं एक वारलं पुन्हा पलीकड.
पण एवढं बी यावं जवळपास दहा ते पंधरा लोक या ठिकाणी वारून ऍक्सिडेंट होऊन मृत वाहून या ठिकाणी अं, यांचं असं म्हणणं आहे की लोकप्रतिनिधी लक्ष नाही याच्याकडे. या कंधार आणि फुलवळ हे गावच्या मध्ये टोल नाका आहे. या ठिकाणी दोन खासदार आहेत आणि एक आमदार आहेत. एक आमदार असतील किंवा दोन खासदार असतील, लोकप्रतिनिधी आहेत, त्यांचं कुणाचं लक्ष नाही. कधी ह्या ठिकाणी आमदार वगैरे आले होते का, खासदार वगैरे आले होते का?
अहो टोलला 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 सिग्नल, टोलला एक तरी सिग्नल राहते की नाही तर बाबा टोल आहे म्हणून.
हा.
शेतामध्ये जसा मुरुम टाकलाय तसा मुरुम टाकलाय हे शेतामध्ये टाकला तसं.
या टोल नाक्याचं काम, या टोल नाका चालू होऊन किती वर्ष झाले या रस्त्याचं काम चालू होऊन?
काहीतरी राहते की नाही? चार वर्षे पाच वर्ष व्हायला
पाच वर्ष झाले. आज आज हा टोल नाका पाच वर्षापासून बंद आहे आणि ह्याच्याकडे कुणाचंच लोकप्रतिनिधी लक्ष नाही.
इथं कुठंच एकही लाईट नाही.
आणि ह्या ठिकाणी दर पंधरा वीस दिवसाला एक व्यक्ती मरण पावतो ऍक्सिडेंट मध्ये. इथं कुठलंच काही नाही. पण ह्याला कोण, ह्या आज ह्या ऍक्सिडेंट जेवढे होतात तेवढे मरण पावतात, ह्याला कोण जिम्मेदार आहे?
दर टोल नाक्याला इमर्जन्सी लाईट असते.
शासन जमेदार आहे या गोष्टीला.
या समोर या. या. आपण बोलू
प्रत्येक टोल नाक्याला इमर्जन्सी लाईट असते.
असते.
तुमच्या आज फुलवळ टोल नाक्याला इमर्जन्सी लाईट का नाही?
प्रत्येक टोल नाका जिथं दुरुस्तीचं काम चालू आहे टोल नाक्याचं, त्या ठिकाणी आज डेंजर लाईट चालू आहे. तुमच्या इथं प्रतिबंधक जे लाईट लागते ती तुम्ही आज त्या टेकडी पासून ते फुलवळ पर्यंत इमर्जन्सी लाईट का नाही लावली?
दादा, प्रशासनाचं असं म्हणणं आहे की रस्त्याचं काम पूर्ण झालेलं नाही, अपूर्ण काम आहे, म्हणून टोल नाका चालू केला नाही.
हा हा ठीक आहे. ऐका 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 ऐका, यावर मी पण प्रश्नाचं उत्तर देतो.
हा
ज्या ठिकाणी आता हे आपलं एक खेडे तालुका मानतात, कोण आमदार खासदार लोक, गव्हर्नमेंट लोक आपल्या खेडे तालुका मानतात.
हा
पुणे मुंबई सिटी सारख्या जागी जा, ज्या ठिकाणी प्रशासकीय रोडचं काम चालू आहे त्या ठिकाणी इमर्जन्सी लाईट लावलेली असते. तुमच्या रोडला हे इमर्जन्सी एकशे याचा नंबर आहे आपलं शहाऐंशी ब्याऐंशी रोड आहे, त्यामुळं तुम्हाला इमर्जन्सी टोल नाक्याला अधिकार दिले टोल नाका टाकायला.
हो,
इमर्जन्सी लावा लावायला पहिला तुम्हाला अडचण नाही, काही नाही.
पण प्रशासनाचं म्हणणं आहे टोल नाका चालू झाला नाही तर आम्ही कशा लाईट लावायच्या?
इमर्जन्सी लाईट आजपर्यंत असा कुठलाही प्रशासनाचा अधिकारी येऊ द्या, त्याला आम्ही समर्थ आहोत. आजही कुठला प्रशासन या ज्याचा इंजिनियर असेल या रोडचा किंवा गव्हर्नमेंटचा इंजिनियर असेल त्यांना विचारा, टोल नाका चालू व्हायच्या चार महिने अगोदर, मी कायद्याचा पंडित आहे, टोल नाका चालू व्हायच्या चार महिने अगोदर इमर्जन्सी लाईट लावायला पाहिजे. नियम आहे, नियमानुसार गव्हर्नमेंटने काम करायला पाहिजे.
साहेब, टोल नाका चालू झाला नाही पण आपण चार महिने कसं सांगू शकता अगोदर?
सांगू शकतो
नाही, बोल बोल बोल.
म्हणजे टोल नाकाच बंद आहे हा.
काम जर ऐका मी सांगतो ऐका, त्यामध्ये त्याच्यामध्ये पर्याय आहे. ऐका मी सांगतो, तुमचं टोल नाक्याचं वर टोल टाकलेलं आहे,
हो, टाकलेलं आहे, टावर टाकलेला आहे या ठिकाणी.
टाकलेलं आहे, खाली रुमा बांधून चालले आहेत.
हा, रुमाचं बांधकाम झालेलं आहे, आपण बघू शकता रुमा पण आहेत, मी दाखवतोच रुमा वगैरे.
फक्त विषय ऐका, हा हा तुमच्या राहण्याच्या जे काही कर्मचारी आहेत त्यांच्या राहण्याचा व्यवस्था केली आहे.
टोल नाक्याचं काम चालू आहे. हो
टोल नाक्याच्या रूमात छोट्या मोठ्या बांधून झाले आहेत, ज्या ठिकाणी टोल काढावर जाते
हो झाले.
चालू झाला पाहिजे.
मग त्या ठिकाणी एवढ्या ऐक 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 थोडस ऐक
अहो तुम्ही टोल नाक्याला संडास बाथरूम पासून केल्या, तुम्हाला एक लाईट लावाय घडली नाही काय एक
टोल नाका टोल नाक्याचं काम पूर्ण होऊन पाच वर्ष झाले, पण टोल नाका अपुरा कसा ह्याला आणि टोल नाक्यावर सगळे यंत्रणा कशी काय लागली नाही, याला सर्वस्वी जिम्मेदार कोण आहे?
का राहिला?
आता तुम्ही कोणाला जिम्मेदार ठरू शकता या ठिकाणी?
आम्ही तर सध्या मी तर सरळ आमदाराला आमदाराला जिम्मेदार ठरवतो या गोष्टीला.
हा आमदार साहेबाचा कालावधी,
आमदार साहेबाला, या आमदार साहेबाच्या नावामुळे हे सगळं झालेलं आहे कार्यक्रम.
तुम्ही आमदार साहेबाला कसं टार्गेट करू शकता? आमदार साहेब आता जवळपास
का काय करू शकत नाही सर? सगळं सगळं नितीन गडकरीच्या ह्याच्यातून होऊ होऊ शकते सर.
वाढदिवस करू शकतात, एवढं काम करू शकणार का त्यांना?
हो होऊ शकते, मला पण मान्य आहे.
सगळं मला काय म्हणायचे, हे आपल्या राज्यमंत्र्याच्या कार्यक्रमातून होऊ शकते, तर त्याने कशामुळे दखल घेतली नाही?
हा,
आज पाच वर्ष झालं तालुका अंधारात आहे, लक्ष नाही काय? अहो एवढे माणसं मातृच्या डोळ्यात काय गेले काय?
कोण आहे?
कळू काय शकणार त्याला? काय म्हणून कळू शकणार तुम्ही सांगा की?
आपण आपण ह्या ठिकाणी बघू शकता,
अहो तुम्ही बी आहात, तुम्ही न्यूज रिपोर्टर आहोत, बरोबर आहे, पण तुमचे बी कोणीतरी आहे की नाही?
बरोबर.
माझ्या गावचा माझ्या गावचा काका आहे, पण तुमचे कोणीतरी आहे की नाही ते?
पाचशे फुट
अहो, माझ्या घरचा माणूस मेला म्हणजे तुमचं कोणी आहे की नाही?
आपण बघू शकता या ठिकाणी पूर्ण जनता, या ठिकाणी पूर्ण या ठिकाणी प्रवासी असतील, अ, जनता असेल, खूप संतापलेली आहे आणि सर्वस्व जिम्मेदार आमदार असतील, खासदार असतील यांना दोषी ठरवत आहे. पण आज ह्या ठिकाणी ऍक्सिडेंट झालेला आहे, व्यक्ती मरण पावलेला आहे, पण ह्याचं आता करायचं काय? आता जनताचा सर्वस्व आमदार आणि खासदाराला दोषी ठरवू शकत आहे. तर आपण बघूया.
ऐका, हा जो टोल आहे अतिशय खूप बेकार परिस्थितीची अवस्था झाली आहे फुलवळमध्ये. ना लाईट नाही, ना कुठलं काहीच व्यवस्था नाहीये, फक्त बांधून ठेवलेत. मला म्हणायचे हा टोल नाका आहे का माणसं मारण्याची मशीन आहे? सांगा मला. आतापर्यंत चार जणांचा जीव गेलाय. माझा मित्र, माझ्या हृदयातला कामन बनसोडे एका मिनिटात गेला. त्याचं लेकरू सात महिन्याचं होतं. त्याच्या बायकोचं काय बघायचं, त्या पोराचं काय बघायचं? आमचे गुरुजी, आमचे सन्माननीय, आमचे समर्थक, आम्हाला पावला पावलाला सगळ्या गोष्टी सांगणारे श्याम जोशी गुरुजी, त्यांनी इथे एका मिनिटामध्ये जीव सोडला. आणि आता हे चौथी घटना आहे. करायचं काय?
तीन मुली आहेत सर.
पोलीस प्रशासनाला फोन केला, पाच मिनिटामध्ये पोलीस प्रशासन येते. पण बाकीच्या घटना, आज हे मौत इथून उठून गेली, हे मौत झाली, सगळ्या गोष्टी झाल्या, कुणाला घेणं देणं नाही. सगळे आपल्या आपल्या घरी जातात, कोणी काय करत नाही.
यांची अ, यांची आपण सगळ्यांची अ, सगळ्यांची आपण यांची दुःख अवस्था आपण समजून घेऊ शकता.
हा. काय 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 टोल नाका काय का मशीन मारायची मशीन?
पण सगळ्या जनतेचं असं म्हणणं आहे, या ठिकाणी आमदार साहेब आले तर आम्ही आमचा मृतदेह उचलू, नाहीतर उचलू शकत नाही, यांचं असं म्हणणं आहे. तर आपण बघू आमदार साहेबासोबत कॉन्टॅक्ट कसा होईल आणि आमदार साहेब इथे येतील का, आपण ह्याची.